हाय, शुभ शनिवार. माझे नाव वरद. बघा माझं बघ कसा नाचतोय. आणि अजून तुम्हाला दाखवतो. अजून आम्ही काही शाळेत गेलो नाही, जायचं आता. इथं आमची आजी बसली बघा, जी होती. आता बघा ह्यो माझ्या मागं आलाय बघा. उन्हाची शर्ट हे केल्या का तिथं बांधल्यात उन्हाची. आणि हाय, कसं आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात. इथं बघा आमची मम्मी बसली. हा काही आलंच. हाय, काय मग काय चाललंय? जेवलं का? उन्हा पाण्याचं काय चाललंय? हाय, काय चाललंय उन्हाचं? जेवला का? इथं बघा पप्पा बसल्यात.
नमस्कार मित्रांनो, कस काय काढतोय वरच व्हिडिओ बघितला? कसा बोलतोय तुम्ही बघितला व्हिडिओ मध्ये कसं बोलतोय बघितलं ना? त्याला म्हणलं आज तू व्हिडिओ काढ, पवन तर काढतोच, म्हणलं आज तू काढ. तर असू द्या मित्रांनो, आज शनिवार, आज सुट्टीच आहे मला. आणि नाणीचं चाललंय मसाला करायचं. तेव्हा तिथं सामान भाजलंय मसाल्याचं, बघितलं का? नाही का, धन सौदा मिरच्या ठेवल्या त्या पिशवीत बांधून, खोबरं बी भाजलं या. मग काय म्हणता मित्रांनो, निघाली पालखी म्हणायचं. बरेच युट्यूबवर गेल्यात पालखीत, रवी दादा बी गेला युट्यूबवर. बरेच युट्यूबवाली म्हणजे असं युट्यूबवाली पालखीत जाते, ती व्हिडिओ काढते, ती टाकते. ती. आम्ही मला काय जमता येत जाता येत नाही, कारण काय होतं मला कामामुळे जमत नाही, कामात जावं लागतं त्यामुळं. काय काय जाते ती लोक पालखीतले व्हिडिओ आपलं ती व्हिडिओ बी होते आणि व्ह्यू पण मिळतात चांगले चांगले, म्हणजे बऱ्यापैकी कोणाचा मराठी चॅनल होतो, कोणाचं काय, बऱ्याच लोकांच्या गाठी पडत्यात. आणि मग बरंच काय बोलायचं तुम्हाला युट्यूबबद्दल मित्रांनो, किंवा युट्यूबबद्दल, युट्यूबवर टाकणाऱ्या व्हिडिओबद्दल बरंच काय बोलायचं आहे मला. पण आता कसं झालंय, वेळ नसल्यामुळं तरी पण मी संध्याकाळी प्रयत्न करणार आहे एक दोन व्हिडिओ टाकायचा. बरंच काय बोलायचं, काय काय असं नमुने आहेत व्हिडिओ युट्यूबवर, काही करते ती युट्यूबवर व्ह्यू मिळायसाठी काही.
हां, पर्सनल लाईफ तुम्ही जी दाखवता, तुम्ही स्वतःचं दाखवा, दाखवण्याबद्दल काय नाही, व्हिडिओ टाका, पण काय होईल काय असं नमुने काय काय आता तुम्हाला काय सांगायचं आहे, लय बघितलेत म्या, दाखवीन मी तुम्हाला. आता पालखी इकडून ज्ञानेश्वराची इकडून तुकाराम, म्हणजे आता रविदादा यावर्षी मला वाटते तुकाराम महाराजांच्या पालखी बरोबर. पण एक झालं बरं का, युट्यूबने बऱ्याच जणांचा लॉकडाऊनपासून फायदा केला. जी उचलली ती उचललीच, जी युट्यूबमुळे उचलली ना ती उठा उचललीच. मिलियनमध्ये फॉलोअर झाले यूट्यूबला, फेसबुकला. त्यांनी परत म्हणजे त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांना झाला त्यांना भरपूर फायदा झाला, पण ज्यांना काहीच नाही ना, काही लोकांना कसं असतं म्हणजे काय कंटेंट काय टाकावं, काय बोलावं, कुठल्या गोष्टी कशा कराव्या त्या, किंवा आपण सोशल मीडियावर आहे, आपण आपले जे टाकलेला व्हिडिओ पर्सनलायझेशन नाही किंवा तुमचा व्हिडिओ ठराविक लोकांना दिसतो असं नाही, पब्लिक केलेला असतो तुम्ही मॉनिटाईज त्याच्याकडून कुणी बी बघतं, काय बी टाकता तुम्ही, मग त्यातून लोकांच्या कमेंट काय येतात, मग काय होतं बरं, येतात कमेंट मान्य आहे. लोक काय म्हणतात, काय काय म्हणतात आयुष्य जगायचं एकदाच एक, हो आहे ना, मान्य आहे, पण का असं काय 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 तुम्ही असं म्हणजे आयुष्य जगायचं म्हणजे काय युट्यूबवरूनच युट्यूबवर येऊनच जगायचं का? काहीतरी चांगलं असं पद्धतीने जगा, की टाका व्हिडिओ चांगला टाका ना, काय प्रॉब्लेम आहे. काय काय असं युट्यूब युट्यूबवर आहे, काय काय अशी आहे ती की म्हणजे असं त्यांनी झिरो म्हणजे पार असं पार खालच्या पातळीत जाऊन पण पार त्याच्या पण खालच्या पातळीत जाऊन बसला. जाऊ दे मरू दे, ज्याचं त्याचं आयुष्य असतं, ज्याचं त्याचं युट्यूब चॅनल असतं. मला परत कमेंट येते की तुम्हाला काय घेणं देणं नाही. पण माझं एक वैयक्तिक मत असं आहे की तुम्ही व्लॉग टाका, व्हिडिओ टाका, पण एक त्याच्यातून समाजाला काहीतरी घेता आलं पाहिजे आणि तुमच्यापासून काहीतरी लोकांना शिकता आलं पाहिजे. आता जास्त नाही पण उदाहरणार्थ लांबचं नाही पण रविदा दाखवतो, तो व्हिडिओ टाकतो, पण काय टाकतो, त्याचे पर्सनल व्हिडिओ असतात, त्याचं एक चॅनल आहे, न्यूज चॅनल परत ते कुठं तोंड वाकडं तिकडं करू नको <laughs> टाकतो, पण त्याच्या व्हिडिओबद्दल घेण्यासारखं काय असतं तर बरंच काय असतं. तरी तो गावाकडचं वातावरण दाखवतो, गावाकडच्या नेचर दाखवतो, नैसर्गिक दाखवतो, नेचर दाखवतो, त्याच्या घरातलं दाखवतो. पूर्ण एक सामान्य गावाकडचा खेड्यातला माणूस कसं जगत असतो, एकदम सामान्य, एकदम सामान्य, गरीब म्हणलं म्हणजे गरीब म्हणतात, गरीब पण म्हणता येणार नाही, पण खाऊन पिऊन सुखी आणि चांगलं म्हणजे असं दाखवतो.
ती आत्ताच्या लोकांना किंवा आत्ताच्या सिटीतल्या माणसांना, मुलांना गावाकडचं नेचर, गावाकडची परंपरा, रूढी काय असते ते गाव सिटीतल्या बऱ्याच लोकांना माहीत नाही काय आहे. की माझ्या पण ह्याच्यातनं तुम्ही बघता, कधी रेसिपी टाकतो मी, कधी आमचे व्हिडिओ असतात, आमचं बोलणं चालणं कशाला काय म्हणतात काय, ह्या गोष्टी सिटीतल्या लोकांना पण कळल्या पाहिजे. किंवा महाराष्ट्रात पण बऱ्याच ठिकाणी माझे सबस्क्रायबर असतील, बघत असतील बरेच जण लोक माझा व्हिडिओ. मग कुठल्या गोष्टीला काय म्हणतात, कुठल्या भाषेत कुणाला काय म्हणतात, कुठल्या गोष्टीला काय म्हणतात, कुठल्या गोष्टीचा काय शब्द आहे, हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. त्यामुळं ते शिकायचा प्रयत्न करत असतो. मग रविदादाचा पण व्हिडिओ चांगला असतं, ते ते एक नेचर असतं त्यांचं, नवरा बायकोचं घरातलं त्यांचं बोलणं चालणं ते एक असतं. माझं पण तेच व्हिडिओ असतात, माझं काही त्याच्याविषयी वेगळं काही नसतं. पण काय काय लोकांचा असंही चित्र व्हिडिओ आहेत. आता यूट्यूब पालखी निघाली की निघाली, युट्यूबवर पालखी निघाली, चांगलं मगाशी निघाली, त्यात ते व्हिडिओ टाकतात. पण ते काय टाकतात की ते मग परंपरा टाका तुम्ही, की वारीची परंपरा काय आहे, एखाद्या जाणकार माणसाची मुलाखत घ्या, एखाद्या दिंडी चालकाची मुलाखत घ्या, किंवा ती एखादी दिंडी असतात त्या दिंड्या त्या पालखीच्या पुढं मागं त्या जेवढ्या होत्या तेवढ्या दिंड्यांचं बाबांनो त्याचा कारभार कसा चालतो, तू मागं बसत सर तिथं शांत बस, वळवळ करू नको, लय कडकड आहे ही बारकं आहे. आणि मग दिंडी चालकांचं तुम्ही हे घ्या की त्या दिंडीचा व्यवहार कसा होतो, त्यात जेवण खावण त्यांचं, त्याची नियमावली काय असते दिंडीची, की बाबा आता एवढ्या लांबून इतक्या लांब जायचं ते बी पायी, आणि तरी पण त्यातली माणसं चुकत नाही ती. मग ते ती कशी त्यांची त्याचं त्यांचं व्यवस्थापन कसं असतं दिंडीचं, ह्याची तुम्ही मुलाखत घ्या, ह्याचं तुम्ही जाणून घ्या, ती युट्यूबवर टाका की लोकांना कळत बाबांनो. आता बऱ्याच नवीन लोकांना वारी म्हणजे काय हे माहीत नाही आहे. जी सिटीतच जन्मली, सिटीतच शिकली, तिथंच नोकरी लागली, तिथंच लग्न झाली आणि तिथंच त्यांना मुलं बाळं पण झाली, त्यांना दिंडी हे काय असतं हे अजून माहीत नाही. ही महाराष्ट्राची लय मोठी परंपरा आहे की जी आज पण महाराष्ट्रात जपत जाते. एवढी मोठी लोकसंख्या, एवढी लोक तिथून तिथपर्यंत चालत जाते ती, आणि ती लय मोठी व्यवस्था आहे. त्याचं व्यवस्थापन कसं गव्हर्नमेंट करतं, सरकार कसं करतं, महत्वाची गोष्ट म्हणजे सरकार व्यवस्थापन करतं. सरकार काय करतं, ज्या गावात प्रत्येक ज्या त्या रूटवर जी गाव आहेत त्या रूटला निधी पाठवतं. तुमच्या गावात तुम्हाला निधी आलेला, तुम्ही त्याचं ते व्यवस्थापन करायचं, स्वच्छता अमुक तमुक लाख लफडे असतात त्याच्या मागं. पण जी स्वतः दिंडी असते, पालखीबरोबरची स्वतः दिंडी असते, त्या दिंडीचं व्यवस्थापन महत्वाचं आहे. त्यात असणारी लोक, किती लोक लोक असतात एवढ्या दिंडीत, त्यांना लिमिट दिलेलं असतं, एवढ्या दिंडीत एवढी लोक, मग त्यांचं व्यवस्थापन, त्यांचं जेवण खाणं पिणं, परत तीच लोक बरोबर त्यांच्या घरी पोचवणं किंवा पंढरपुरात ते गेल्यानंतर त्यांचं काय काय लोक तिथूनच जातात, काय काय लोक पालखी घेऊन माघारी येतात, मग त्याचं व्यवस्थापन कसं असतं हे तुम्ही प्रत्येक दिंडी चालकाला ओळखता. परत दिंड्या भरपूर असतात पालखी, आमाप दिंडी असतात, आमाप दिंड्या तर आमाप असतात, पण अशी आयरी गैरी बिगर दिंडीची बी लय असते ती, पण त्यात पण बरेच प्रकार असतात हा. जायचं म्हणून जायचं दिंडीला, भांडणं झालं म्हणून चाललं दिंडीला, कोण कोण चोऱ्या माऱ्या कराय पण येतं, कोण पोट भरायच्यासाठी येतं, कोण भेळ किंवा भुगा वगैरे काय ऐकण्यासाठी येतात. परत परत अहो एक पालखी म्हणजे किती लोकांना जगवती हे आपण सुद्धा त्याचं गणित करू शकत नाही. एवढा मोठा पालखीचा सोहळा असतो. असं काही अडचण नाही मित्रांनो. तर त्या गोष्टी माझं म्हणणं फक्त एकच आहे, जी पालखीला दिंडीला जी युट्यूबवर लोक गेल्या त्यांनी काय करावं, दिंडीतलं कसले व्हिडिओ टाकणे हे महत्वाचं आहे. आता माझं नशीब नाही, माझ्या नशिबातच नाही पालखीची वारी. बघू आता पोरं जर पुढं पुढं जर जमलं तर जाईल एखादी वारी का होईना, पण आयुष्यात येऊन पंढरपूर ते आळंदी ते देहू किंवा पांडव देहू ते पंढरपूर किंवा आळंदी ते पंढरपूर करावे असं मन आहे. मग आमच्या तर नशिबात काय नाही, पण बघू आता नानी म्हातारी झाली, नानीचं म्हणले जावं आता तुम्ही वारीला, तर जाऊ आम्ही. होय नानी? हा जावा
जाऊ की. काय म्हातारपणीच वारी करतात होय तेव्हा.
नाही, पण आता आपल्याला कामामुळे नाही हो जमत.
तेच झालं. आपल्याला कामाने बांधलंय का?
हा.
आवड असल्या सवड भेटते बरोबर काम.
अहो आवड आहे की, पण सवडच नाही हो.
त्याला काय सवड भेटते.
हा
काय आपल्याला कामाने नाही बांधलेलं.
तर मग आता बांधलेलं नाही मग, पण करावं तर लागणारच आहे ना.
जायचं काय जाऊया आता.
आता आपण गेलो महिनाभर वारीला तर इथं घरी काय खाणार लोक मग?
कोण आहे घरी खायला? हम्म?
हा का नुसती चटणी खाते नाही काय?
तर व्हिडिओ यासाठी काढला की बाबांनो, वारीत गेलेल्या लोकांना कशाचा व्हिडिओ टाकावं हे कळत नाही, पण त्यांनी कशाचं टाकावं हे मी तुम्हाला आता समजून सांगितलं. आणि काय काय नमुना असं पण आहे ते युट्यूबवर, ती बी मागाशी मी बोललो, काय काय नमुना असं ते युट्यूबवर की काय लय खतरनाक आहे ते. असो, त्याच्यावर पण आपण एक संध्याकाळी व्हिडिओ बनवू किंवा उद्या बनवू. बघा हा व्हिडिओ कसा वाटतोय मित्रांनो, आणि तुम्ही मला कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय, मी बोललो हे बरोबर आहे का चुकीचं आहे.